दादांच्या आमदारांनी केले आवाहन, हिंदूने खरेदी हिंदू कडूनच करावी आणि दादा एकदमच कडाडले. तर मी काही मनकवडा नाही, जगतापाला काढणार नोटीस, अजित दादा पवार का भडकले? बघा सविस्तर NEWS NMP.
दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करत, एक लक्षात घ्या, ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच आला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करावी.
मी म्हटलंय की मुसलमानांकडून कुठलीही खरेदी करू नका, हिंदूंकडून खरेदी करा. हा दिवाळीचं.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललो आहे. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे. आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाही आहे. त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथं एका कार्यक्रमाला गेलेलो होतो, तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं. तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस.
त्यांना कोणी ऑपरेट करते का विखे मंडळी वगैरे असं दिसतंय?
हे बघ, मला काही मी मन कावडा नाही आहे.